नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व लाईव्ह कांदा निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पाहूया अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
तेराशे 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 तेरा सव्वा तेराशे साडे तेराशे चौदाशे चौदाशे चौदा सव्वा चौदाशे साडे चौदाशे साडे चौदाशे साडे चौदाशे साडे चौदाशे पंच्याहत्तर चौदा पंच्याहत्तर चौदा पंच्याहत्तर चौदा पंच्याहत्तर सातशे आठशे नऊशे सव्वा नऊशे एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार पाचशे सातशे आठशे एक हजार अकराशे बाराशे साडेबारा तेराशे चौदाशे साडे चौदाशे पंधराशे सव्वा पंधराशे अकराशे बाराशे तेराशे सव्वा तेरा साडे तेराशे चौदाशे आठशे नऊशे नऊ पन्नास पंच्याहत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ पंच्याहत्तर ऐंशी एक हजार पाच पंचवीस तीस पन्नास साठ एक हजार साठ एक हजार साठ एक हजार साठ अकरा पन्नास बाराशे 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 कैलास बाराशे रुपये बाराशे सव्वा बाराशे साडेबाराशे साडे पंच्याहत्तर तेराशे तेराशे सव्वा तेरा साडे तेरा साडे तेराशे साठ साठ पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर पाचशे सहाशे सातशे सातशे सव्वा सात साडेसातशे साडेसातशे बोला साडेसातशे शे सव्वा नऊशे एक हजार एक हजार एक हजार रुपया हा एक हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर एक हजार पंच्याहत्तर आठशे नऊशे नऊशे सव्वा नऊशे सव्वा तीस पन्नास नऊशे पन्नास पंच्याहत्तर ऐंशी एक हजार एक हजार एक हजार हजार दोन घ्यायचे एक हजार एक हजार खरं तुला पाचशे सहाशे सातशे सातशे सव्वा सातशे साडेसातशे आठशे अरे इकडे पाठव आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, पाव नऊशे, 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 नऊशे रुपये, नऊशे रुपये. बाराशे, सव्वा बारा, साडेबाराशे, तेरा, सव्वा तेराशे, साडेतेरा, पंच्याहत्तर, ऐंशी, दोन ऐंशी, पाचशे, सव्वा पाचशे, सहाशे, सव्वा सहा, साडेसहाशे, साडेसहा, पुन्हा एक हजार, अकराशे, बाराशे, साडेबाराशे, पंच्याहत्तर, तेराशे, सव्वा तेराशे, साडेतेराशे, चौदाशे, साडे चौदाशे, साडे चौदाशे, साडे चौदाशे, साठ, चौदाशे साठ, चौदाशे, नऊशे, सव्वा नऊशे, साडे नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, पाच, एक हजार पंचवीस, तीस, तीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे, अकराशे.
धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. व तसेच आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करायला विसरू नका.